नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजले संध्याकाळचे सात सात वाजले. तर आपण आता इकडनं इकडून ब्लॉग स्टार्ट करूया. पाणी आलंय ना?
आज भांडी किती पडली, दुपारी भांडीच नाही घासली.
हा दीदी दीदी इकडं पाणी भरते. इकडं
ती आता पाणी भरते ना. आणि भांडी किती पडले आज दुपारी भांडी नाही घासली. हा आलो मित्रांनो, आलो यो हॅलो मित्रांनो. याला तर काही कामच नको करायला. लाईक करा, शेअर करा आणि काम कोण करणार? अरे बंटू, काम कोण करणार? आता कोण येणार आहे? कोण येणार आहे बंटू सांग? कोण येणार आहे? कोण येणार? पप्पाला सांग कोण येणार आहे. एक बाजूला एक खाल्लं आता मी.
टाकी टाकी भरली वाटतं ना?
भरली भरली सगळं.
नाही.
भरली.
हे काय यांनी टाकलं दुपारी सगळं तिकडून. ते भाऊला पण भिजवून ठेवलंय सगळं.
हे पाणी सगळं बाहेर उडतंय, त्याच्या खालीच ठेव.
हा हा
बंद केला ना?
बघा, बंटूनी बावला धुवून काढलेला आहे.
भावला कशाला कुणी टाकलं त्याच्यात?
त्यांनीच टाकला होता दुपारी.
बंटूनी दुपारी धुतलाय, लय मळका झाला होता. बंटूनी घासलाय.
पण ते आता कधी सुकणार तो वापस, कधी त्याला त्यांनीच टाकलेला काय?
हा.
हा यार,
पहिला काय केलं आम्ही लोक, ते शाळेची हे करत होतो ना, तर त्यांनी या बादलीत घातला, घेऊन आलाय बाहेर वल्ल करत करत. मग त्याला बोलले तू इथं ये मोरीत बस आणि ते बावलेला धुवत बस. मग आम्ही लोक तिथे काम करत होतो.
हा
फटाकडे अजून घासले दिवस नाही घासले.
आणि आज एवढा मोठा राडा झालता ना.
हे बघ मम्मीचा राडा बघ किती आहे.
काय करू, आज दुपारी भांडीच नाही घासली.
दुपारची भांडी अजून पडलेत.
हा नव्हती घासली.
आमच्या घरात असंच असतंय, कधीची भांडी भांडी घासायची.
हा मग तू का नाही हेल्प करत मला? हा
हमको भांडी घासना नहीं पसंद.
कोण?
हमको
तू पण थोडी हेल्प करायची ना मला मग. मग होतंय, मी एकटीच करणार, स्वयंपाक करणार, भांडी घासणार, लादी पुसणार.
तर हे बघा, आता पप्पा बंटूला ओडोमोस लावतात. रोज लावतात, कारण याला ना मच्छर चावली ना मग त्याला ॲलर्जी आहे मच्छरांची, आणि मग ते असं एवढं मोठमोठं असं सुचतं ओडोमोस.
ओडोमॉस
बंटूला आम्ही लोक रोज लावतो, एक पण दिवस असा नाही की जे बंटूला नाही लावत. जरी पण पप्पा नसले आणि ओडोमॉसचं जे पाक ही ट्यूब आहे ना, घरी नसली ना, घरी म्हणजे आमच्याकडे नसली ना, बाहेर गेलो तरी तरी मम्मीच्या पाकिटमध्ये एक छोटीशी ट्यूब आहे, ते आम्ही लोकांनी एक सेपरेट बंटूसाठी म्हणजे असं बाहेर गेल्यावर ठेवली आहे. हे बघा बंटूचं रोजची रुटीन.
नाही, हे इव्हनिंग रुटीन आहे.
ट्रायपॉड भेटलं ते ना, मी ते काय ते पसारा नीट ठेवत होते ना मी
कुठं होतं?
काय भेटलं कुठं?
ट्रायपॉड, ते ते बेडच्या क- खोपच्यात भेटलं.
आज तुला मी बोले कपड्याच्या घड्या कर, करून टाक तेवढ्या,
बोल मम्मी, तू बोल.
करून टाक तेवढ्या. मी तेवढं भांडे घेते घासून. अरे ते
एंट्री मारल्यावर
हे बघा कोण आलंय, बघा नाणी आले माझ्या. बघा तोंड लपवत ते. <laughs> हे बघा
सचिन नाही आला.
बघा लाजतोय पण तो.
अनुष्का, हे बसू दे ना, बस ना, ये ना.
तिला नाव विचार तिचं.
हा
हे पहिली बार आली ना याच्यामध्ये?
ते सांगते ना अनुष्का.
हे फर्स्ट व्हिडिओ मध्ये तुम्ही बघितलं असेल ना, तो अनुज दादा त्याची बहीण आहे.
नाही, फर्स्ट व्हिडिओ मध्ये नव्हती ना,
हा नाही, अनुज होता ना.
हा अनुज दादा होता ना.
अनुज होता, ही नव्हती.
मग तेच तेच सांगते, अनुज दादा होता ना.
हा हा हा
बघा
तिचं इंट्रोडक्शन दे, सांग तुझं नाव सांग, नाव सांग.
बोल बोल.
काय सांग?
डिटेक्शन झालं तिथे?
हा
किती पैकी किती?
Ten out of nine दाखवत आहे.
Ten out of nine भेट टेन आउट ऑफ नाईन तिला मार्क भेटले.
nine.
तर ह्या गोष्टीसाठी एकदम मस्त चांगले आहे. होमवर्क वगैरे करते. कशाला खोलू हे? हे बघा, हे खोलून द्यायला सांगतो, मग आग नाही व्हायची. हे खोलून देऊ का? हा पल्ला पल्ला आहे बघा पल्ला.
त्याला आग होईल ना.
आग होईल ना रे, आग होईल ना. दिदूबाईला होमवर्क करू दे. हा तर मम्मी काय करते बघूया आपण. हा खोलून देतो. काय करते रे?
काय नाही, आज खिचडी बनवते, गरम गरम मस्त थंडीची खिचडी. पापड तळते,
हा खिचडी. हा मस्त बनव.
पापड तळते ना, खिचडी पापड लोणचं.
बंटू पण होमवर्क करतोय है ना बंटू?
तिला सतावतोय.
<laughs> मी पण होमवर्क करतोय. तो बसलाय बघ कुठं. बसू दे बसू दे, बसलोय होमवर्क करतोय तो.
मम्मी थोडा लाल झालाय का?
काय नाही, हा काय झालं? हा कशाने?
ते राहू दे, ते राहू दे बंटू, दिदूचं होमवर्क करू दे तिला होमवर्क. उठ, तो पेन्सिल त्याने घेतली, तो त्याच्यावर लिहल.
काय लिहितोय?
चला.
हा चल, हो हा होम होमवर्क झाला, होमवर्क झाला तुझा. दिदूबाईला करू दे, दिदूबाईला करू दे. काय आणतो? हे नाही, तू तिथं बस ना, उशी लाव तू, तू तू उशी लाव तिथं. हा हा असं, अरे वा, हा तू तिथं घेऊन बस. हा पेन्सिल आहे ना, ते बघ, तू घे त्याला एक पेन्सिल दे, घे. ते बघ तिथं खाली पेन्सिल आहे बघ. हा हे बघ इथं पेन्सिल आहे. अच्छा हा हे
हे लोणचं आहे रे, तू खाऊ नको, आधीच सर्दी खोकला झाला.
के- केवढ्याला हे लोणचं?
पाच रुपयाला पाच.
एक पाकिट. पिक्कल
तुला अंडा रोल देऊ बनवून? अंडा रोल,
पिक्कल अंडा, हा अंडा, याला अंडा रोल दे.
अंडा रोल खातो तू? अंडा रोल खातो का सांग.
हा ये अंडा रोल सोबत खाये, काय त्याला बोलतात, लंच बॉक्स. अंडा रोल सोबत खा ना. तसं फाडतात हा. <laughs> असं असं असं. <laughs> हो मग ते नको खाऊ. चल दिदूबाई जेवायला ये. ए ते खाऊ नको, खोकला येईल पिक्कल. हे बघा आपलं खिचडी आली, खिचडी. ही भाजी आहे, माझी खिचडी आहे. आणि हे लंच बॉक्स. हे पिक्कल हे बघा हा कसा करतोय, गडबड करतोय पूर्ण. बघा दीदी पण खाती, किती मान खाली करून खाती. नळी नळीमध्ये काय भात घुसावला का काय तो?
असे झोपतात, तो कसा झोपत होतो बा?
पण नाही, खिचडी या टायमाची नाही चांगली झाली.
नाही, टेस्टच नाही. मीठ कमी झालं ना म्हणून चांगले नाही लागत.
आळणी आळणी सगळ्या
दीदी खिचडी कशी झाली एकदम खरी खरं सांग.
आळणी आळणी.
नाही चांगली ना?
एक दिवस झालं तर एवढं नाव ठेवायचं.
नाही नाही, खिचडी चांगली झालीच नाही, जरा टेस्ट झाली पाहिजे होती जरा चांगली खिचडी.
हे नळ्या खातोय म्हणून थोडीशी टेस्ट लागते.
हा हा
मग नळ्या खाते म्हणून टेस्ट लागते ना मग.
हा, असं नळीमध्ये भरून खायचं.
<laughs>
पापड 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 नाही टेस्टी लागत.
तर आता मी चालले दुकानात. तर आता खाली जाणार आहे आपले लेफ्ट.
तर मी एकटे असले ना, मी असे ढोल वाजवत बसतो माहिती का लिफ्टमध्ये. लिफ्ट आली.
खाना तो बनेगा.
ये देखो इसका मुंह देखो.
बोले छह रुपया क्या चाहिए बोले?
ये लड़का आंटी को बार बार परेशान करते रहता है.
कितना?
हाँ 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 देख सदफ देखेगी ये वीडियो, देख.
अरे मैं अपना वाला ऐसा बोल रहा, मजाक से बोल रहा, आपको नहीं बोल रहा था.
अभी सदफ देखेगी वीडियो, <laughs> देखेगी. अलिफ देखो कैसा कर रहा है.
मैं कुछ नहीं कर रहा.
सदफ देख, अलिफ देख कितना मस्ती करता है. देख मुंह चुका है, मुंह मत छुपा भाई, तो रात में चाय बनाएगा.
देखो इन चौदह माले पे जाओ, मुझको कुछ गुस्सा लगता था एक बार उसको.
चौदह वाले में था.
हाँ, उसको ना एक बार स्कूल में
चौदह वाले में था. कभी चौदह वाले पे था.
जब ये उसके उजैर के घर के सामने रहता था.
कौन चौदह माले पे
यही अली.
ये अलीफ.
था ना वो चौदह माले पे.
हाँ, और कभी ना.
हाँ, आज फ्लोअरवर आलेलो आहे. बॅग भरते, पिरियड्स भरते.
उद्याचे ना? हा, उद्या कोणता दिवस आहे?
उद्या थर्सडे.
थर्सडे. बघा हा किचन, किचनवर काय एवढा पसारा आहे बापरे,
आता जेवण झाली, आता भांडी घासते, मग भांडी घासतात बघा.
किती पसारा. अरे बापरे,
फ्लेक्सिबल.
फ्लेक्सिबल आहे. कर बरं नीट आता. ती झाली, तुटत नाही.
नाही,
हा चांगली आहे रे. कुणी टीचरनी दिली मग?
मला ना माझ्या क्लासमध्ये पडलेली होती, मी उचलून आले.
हा हा, म्हणजे चोरली काय कोणाची?
हा, आता म्हणजे माझ्या क्लासमध्ये कोणीतरी हा व्हिडिओ बघितला ना, ते बोलतील अय्या माझीच केलं, नम्रता लगेच दे मला.
खरं सांग. हा. <laughs>
काय माहिती आता त्यांचेच केले, काय माहिती, उगाच मी दाखवलं. आणि तसं पण इथे फिरत पडलेली अर्धी. प्लीज तुम्हाला घेऊन काय उपयोग नाही, माझ्याकडेच राहून द्या. मेरे पास ही रहने दो.
मम्मा कि किचन वरचा आवरती भांडे घासायचं.
मग तुमचे चालले पसारा पसारा.
मग पसाराच आहे ना एवढा सगळा. हा नाच, वाजव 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 बंटू. हा वाजव वाजव. हा ढोल आहे ढोल. हा ढोल आहे त्याच्या हातात, वाजव ना.
हा दुच्ची टीव्ही. हा हा दिदूबाई, दिदूबाई काय करते, झाडू मारते बघ कशी. हा दिदूबाईचा फोटो काढतो. हा आपण दोघं फोटो काढूया. दिदूबाई दमली काय? तर दिदूबाई दमली बघ कशी. त्या बा, अरे बापरे, पाडला मोबाईल. मम्माचा मम्माचा मोबाईल खराब
अरे बाबा, आताच घेतलाय नवीन.
मम्मीचा जुना फोन पण बंटूने असा पाडून पाडून खराब केला.
केला. पाडला पाडला पाडला.
आता याला फोन देणारच नाही.
पाडू नको.
बंटूचे केस लय भारी, मस्त आहे. आता तर बघा मम्मीचं सगळं आवरून झालेलं आहे.
पप्पाचं चाललं होतं ना, राडा राडा, किती राडा आहे, किती राडा आहे. पप्पाला मग आता बघा राडा आहे का.
दड्डू
आणि बघा तर इथे मम्मी पप्पाचं आतरून टाकतेय.
दड्डू दड्डू कुठे तुझ्या पाठीमागे?
मम्मा, मी खातो, मी मी
हा दे.
दवा दवा
बंटू गुड बॉय, तो
मी
माझी
घाबरत नाही दवा पियाला.
खाल्ला.
उशी दे ना, ते तुझ्या पाठीमागे.
दवा पियाला बंटू घाबरत नाही.
बंटू नाही घाबरत दवा प्यायला.
लय सर.
बंटू
तू बाप्पा
हा पहिले दवा पी.
दवा पे, दवा पे.
मला मला काय बोलून येतो?
काय बोलून येतो?
मला मला काय बोलून येतो? मला मला काय बोलून येतो?
जा पहिलं वर जा, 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 जा.
अरे मॅडम, मॅडम, मी डबा भेटतो.
हा हा दवा पी के. हा दवा पिओ, दवा पिओ. अरे वा.
ये बंटू दवा पिला.
बंटूचं नाक पण बघा किती घाण झाले, काल काल झाले.
<laughs>
आता हे लावायचे विक्स.
मम्मा, मी
अरे पुढची.
तर आता मम्मीचं पण सगळं आवरून झालेलं आहे, किचन बिचनचं पण. सो पप्पा बोलायले खूप राडा आहे, तर मम्मीने सगळं आवरलेलं आहे. तर आता ब्लॉग एंड करायचं आहे मला. सो आता वाजलेले तर बारा वाजायला आलेले, पावणे बारा झालेले. सो मी इथेच आता ब्लॉग एंड करते. आत्ता मी तुम्हाला सांगते ते प्लीज ऐका. प्लीज चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटू आपण पुढच्या एका ब्लॉगमध्ये. So bye.